छत्रपती संभाजीनगर एन टू सिडको येथील वरद विद्या मंदिर या शाळेत आषाढी एकादशीनिमित्त ग्रंथ दिंडीचं आयोजन करण्यात आले. या ग्रंथ दिंडीमध्ये वरद विद्या मंदिरच्या विद्यार्थ्यांनी वारकऱ्यांचा वेश परिधान करून मृदंग व टाळांच्या गजरात दिंडी काढली. काही मुलांनी विठ्ठल रखुमाई यांच्यासारखा वेश परिधान करून सहभाग नोंदविला, तर काही विद्यार्थ्यांनी संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, मुक्ताबाई, चांगदेव अशा विविध वेशभूषेत आले होते. ओबीसी संघर्ष योद्धा नवनाथआबा वाघमारे यांच्यासह मान्यवरांनी फुगडी खेळून चिमुकल्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिले. विद्यार्थ्यांनी विठुरायांच्या गाण्यावर लेझिम व पावली सादर केली. संगीत विभागाच्या वतीनं विठुरायांवर भक्तिगीतांचा संगीत रजनीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडलाय. बाल कलाकारांनी बहारदार गीते गाऊन व नृत्यांचं सादरीकरण करून उपस्थितांची मने जिंकली. ओबीसी संघर्ष योद्धा नवनाथआबा वाघमारे यांच्या हस्ते विठ्ठल रुक्माईच्या प्रतिमेला नारळ फोडून पूजन करण्यात आले. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून विठुरायावर आधारित संगीत रजनीचा कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली.
संस्थेचे संस्था अध्यक्ष सन्माननीय राजारामजी बाबा अवचार यांच्या हस्ते पूजन होत आहे. त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिक सन्माननीय गणपतरावजी जगताप काका यांच्या हस्ते सुद्धा पूजन या ठिकाणी होत आहे. त्याचबरोबर आपल्या सर्वांच्या परिचयाचे प्राचार्य doctor Vijayji Nagare sir, council member संत गाडगेबाबा विद्यापीठ अमरावती, सन्माननीय महाराष्ट्राचे प्रख्यात असलेले समाजसेवक नवनाथ आबा वाघमारे उपस्थित आहेत. त्याचबरोबर आपल्या सर्वांच्या परिचयाचे सुधाकररावजी शिंदे पाटील, श्री झेरॉक्स सेंटर कॅनॉट, त्याचबरोबर सन्माननीय चंद्रकांतजी रुपेकर, रिपब्लिकन सेना महाराष्ट्र राज्य सदस्य, त्याचबरोबर रामेश्वरजी पाटेकर, आकाश इलेक्ट्रिकल्स संचालक तथा संस्थेचे संस्था अध्यक्ष सन्माननीय रमेश अवचार सर तथा संस्थेच्या सचिव श्रीमती अवचार मॅडम, त्याचबरोबर शाळेचे मुख्याध्यापक श्री गणेश राऊत सर, या सर्वच मान्यवरांचं शब्द सुनाने स्वागत करत आहोत. त्याचबरोबर आमचे
व्यासपीठावर अध्यक्षस्थानी वरद विद्या मंदिरचे संस्थापक अध्यक्ष राजाराम अवचार हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून ओबीसी संघर्ष योद्धा नवनाथ आबा वाघमारे, सामाजिक कार्यकर्ते गणपतराव जगताप, रिपब्लिकन सेनेचे राज्य सदस्य चंद्रकांत रुपेकर, आकाश इलेक्ट्रिकलचे संचालक रामेश्वर पाटेकर, श्री झेरॉक्सचे संचालक सुधाकर शिंदे, संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक रमेश अवचार, सचिव शीला कानकटाव, मुख्याध्यापक गणेश राऊत यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. प्रास्ताविक संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक रमेश अवचार तर सूत्रसंचलन अंबादास कदम यांनी आपल्या सुमधुर वाणीतून केले. हा आषाढी उत्सव सोहळा यशस्वी होण्यासाठी सांस्कृतिक विभाग प्रमुख कविता सोनजे व पल्लवी खामगावकर, वैशाली अमृतकर व जयश्री जगताप, कांचन चव्हाण, आम्रपाली गायकवाड, गीतांजली राऊत, सविता लहिरे, शीतल जाधव, गैबीनाथ वायाळ, अभिजित दळवी, ज्ञानेश्वर चव्हाण, गजानन गीते यांच्यासह सहकारी शिक्षक व कर्मचाऱ्यांनी अतोनात परिश्रम घेतले.
आमचे मार्गदर्शक आदरणीय गणपतरावजी जगताप अण्णा, आमचे मित्र प्राचार्य विजयजी नागरे, रामेश्वर भाऊ पाटेकर असतील, आमचे आनंदराज आंबेडकर साहेबांचे अत्यंत विश्वासू असणारे रुपेकर भाऊ, आमचे शिंदे पाटील जे दत्तात्रेयाचे अत्यंत भक्त आहेत असे, आणि या संस्था ज्यांनी शून्यातून विश्वनिर्माण करून ही संस्था गोरगरिबांच्या मुलांना शिक्षण मिळावं, गोरगरिबांची मुलं घडावीत आणि गोरगरिबांचे मुलं कसे घडावेत यासाठी अतोनात प्रयत्न करून संस्था उभी केली आणि आज माझ्या मते दोन हजारापेक्षा जास्त विद्यार्थ्यांना शिक्षण या संस्थेमध्ये घेता येते. ज्यांच्यामुळं घेता येते असे या संस्थेचे प्रमुख प्राध्यापक रमेशरावजी अवचार असतील आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून ही संस्था चालवण्यामध्ये, ह्या संस्था वाढवण्यामध्ये ज्या माऊलीचं योगदान आहे अशी माझी बहीण शिलाताई अवचार, माझ्यासोबत नेहमी सातत्यपूर्ण असणारे माझे मित्र जय महाराष्ट्र न्यूज चॅनलचे पत्रकार गणेशजी जाधव साहेब आणि आमचे अगदी शून्यातून असणारे मित्र सुनीलजी गोरे आणि माझे अंगरक्षक विक्रमजी जाधव आणि या शाळेतील सर्व शिक्षक वृंद, शिक्षक, शिक्षिका आणि विद्यार्थी मित्रांनो, खरं तर आषाढी एकादशी हा सण नाही पर ही अनेक वर्षानुवर्षाची परंपरा आहे, अनेक पिढ्यानी पिढ्याची परंपरा आहे. ज्या पांडुरंगाच्या दर्शनाला या राज्यातून, खरं तर राज्याच्या बाहेरून सुद्धा लोक येतात पंढरपूरला, ही परंपरा आज नाही, आपल्या अनेक पूर्वजांपासून ही चाललेली परंपरा आज आपण सुरू ठेवत आज या संस्थेमध्ये सुद्धा कुठेतरी आषाढी एकादशी मुलांना काय आहे कळण्यासाठी हा सांस्कृतिक आणि सांप्रदायिक कार्यक्रम आज आयोजित करण्यात आलेला आहे. खरं तर जी आषाढी एकादशी निमित्त पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी ज्या देवाला कुठलाही जात भेद नाही, कुठलाही उच्च नीच नाही, लहान मोठा नाही, गरीब श्रीमंत असा कुठलाही भेदभाव न मानता सर्वांना आशीर्वाद देणारा पांडुरंग आणि पंढरीचा विठ्ठल, या पांडुरंगाच्या दर्शनाला प्रत्येक गावातून, प्रत्येक शहरातून अनेक शेकडो तरुण असतील, ज्येष्ठ असतील, आबालवृद्ध असतील, हे सर्व पांडुरंगाच्या दर्शनासाठी अतिशय पांडुरंग पांडुरंगाच्या नगरीमध्ये पंढरपूरमध्ये जाऊन नतमस्तक होतात. पांडुरंगाने कधी कोणाचा दुजाभाव केला नाही, ज्यामध्ये अनेक पांडुरंगाच्या आशीर्वादाने अनेक या राज्यामध्ये देशामध्ये संत महंत घडवण्याचं काम पांडुरंगाच्या आशीर्वादाने झालं. त्याच संतामुळं आज आपल्याला आपली संस्कृती जोपासण्याचं, त्यांच्या नावाने त्यांच्या कुठतरी कार्याचा वारसा आपण चालवण्याचं काम आणि खरं तर या संस्थेच्या अध्यक्ष रमेशरावजी अवचार दरवर्षी या आषाढी एकादशी निमित्त इथं सांस्कृतिक आणि सांप्रदायिक कार्यक्रमाचं आयोजन इथं करत असतात. ह्या कार्यक्रमाला मी खरंच तर यापूर्वी सुद्धा आलेलो आहे आणि यापुढे सुद्धा मला ज्या ज्यावेळी शक्य होईल त्या त्यावेळी या कार्यक्रमाला येण्याचा मी प्रयत्न करीन.
आज राज्यभरात असे कार्यक्रम आहेत, पण मी महाराष्ट्रभर मराठवाडाभर फिरत असताना कुठल्याही संस्थेमध्ये आषाढी एकादशीचा कार्यक्रम मी झालेला पाहिला नाही. ही एकमेव अशी संस्था आहे की ज्यामध्ये प्रत्येक कार्यक्रम हिरिरीने आणि अगदी चांगल्या प्रकारे राबवले जातात आणि शिक्षण सुद्धा अतिशय उत्तम दिले जातं. ग्रामीण भागामध्ये अशा संस्था मिळत नाहीत. आमच्या भागामध्ये नावाला संस्था आहेत. खरं तर या भागातील लोकांनी या संस्थेला भरभरून असं योगदान, आपले जास्तीत जास्त मुलं कसे इथं पाठवता येतील आणि आपले मुलं कसे घडवून घेता येतील यासाठी सर्वांनी आपलं संस्थेवर विश्वास टाकावला पाहिजे. आणि खरं तर मी म्हणतो विश्वास टाकलेला आहे. या भागातील सर्वच बांधवांचे मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि आभार सुद्धा व्यक्त करतो, कारण या संस्थेला अगदी कमी कालावधीमध्ये आपण उच्च स्थानी नेलेलं आहे. आणि या संस्थेला विद्यार्थ्यांच्या वतीनं, या सर्व पालकांच्या वतीनं आणि शिक्षकांच्या वतीनं आणखी संस्था कशी मोठी होईल आणि या संस्थेतून अनेक विद्यार्थी घडवले जातील अशा शुभेच्छा देतो. आणि पुनश्च एक बार सर्वांना आषाढी एकादशीच्या मनपूर्वक शुभेच्छा देऊन माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद. पा- रामकृष्ण हरी.